तो का ना सर आ मारा बेटा आता सरकार आयचे का नाही ढोकवा बाई जमिनी कामावर कामाला का नाही आम्ही सरकार कराइचो मागणी काय आहे आणि हे आंदोलन कशासाठी हा आंदोलन करण्याच्या पाठीमागचा एकच हेतू आहे की जो आमचा रिक्षा ड्रायव्हर आहे सामाजी विठ्ठल मरगळे हा व्यक्ती रिक्षा ड्रायव्हर आहे आणि जे जे आता सेलिब्रिटी झालेले आहेत महाराष्ट्रात सेलिब्रिटी झालेले आहेत त्या लोकांना एकेकाळी आमचे रिक्षावाले टेम्पोवाले रात्री अपरात्री घरी नेऊन सोडतात आणि त्या रिक्षावाल्याला ह्या गौतमी पाटीलच्या ज्या ड्रायव्हरनी उडवलं आणि तो आता आय सी यूमध्ये आहे आणि तो मरणाच्या दारामध्ये तिथं आहे परंतु ह्या गौतमी पाटीलला लाज वाटत नाही का सेलिब्रिटी आमच्या जीवावर झाली आणि आमच्या पैशावरती मजा करती तर म संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये आणि विदेशामध्ये सुद्धा आम्ही तिचे कार्यक्रम बंद करू एवढं लक्ष ठेवा मी यु गनिमी कावा युवा सेवा संघाचा प्रदेश अध्यक्ष म्हणून प्रवीण येवले बोलत आहे आणि आमच्या अध्यक्ष संजय भाऊ वाघमारे यांच्या माध्यमातून हे साधं आंदोलन आम्ही आत्ता पुकारलेलं आहे परंतु तुम्ही जर दखल घेतली नाही आणि तिला पाठीशी घालण्यासाठी कुणी सरकारी कुठलाही माणूस असू मंत्री असू खासदार असू नगरसेवक असू त्यांना सुद्धा आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हा पुणे पोलिसांनी क्लीन चिट दिली असं तुम्ही म्हणताय पण ते फुटेज आणि अजून काय काही खरी माहिती समोर आलेली नाही आणि पोलीस देखील काही माहिती दडपण्याचा प्रयत्न करत जर असतील तर ते आम्ही होऊ देणार नाही हा सेलिब्रिटी झाला आता माझ्यासारखा मी सुद्धा कलाकार आहे आम्ही रस्त्याने चाललो तो सेलिब्रिटी म्हणून लोक आम्हाला डिमांड देतात मानतात याचा अर्थ आम्ही कुठलेही गैरकृत्य करायला आम्ही आम्हाला मोकळी ते देत नाहीत आणि त्यांनी द्यावी नाही हा आमचा प्रश्न आहे आणि गौतमबी पाटीलचे कार्यक्रम मोठमोठे प्रति प्रतिष्ठित लोक ठेवतात त्याच्यामुळे लो त्यांचा मान सन्मान अरे नको तिला आपण बाजूला काढू तिला आपण बाजूला काढू तिला बाजूला काढू देणार नाही राजकीय प्रचारासाठी थोडक्यात गौतमी पाटील पूर्णपणे वापर, वापर केला जातो त्यामुळे राजकीय लोकांना हा चालता फिरता डान्स बार हवाय जे बी कोण असे ज्यांनी ज्यांनी आता आमच्या बीबीओडीला पण ठेवला होता बीबीओडीला सुद्धा हा स्टेज शो झालेला आहे अहो तीस तारखेला त्या माणूस ऍक्सिडेंट झाला तो आयसीयू मध्ये येणूस की म्हणून थोडी सुद्धा हे नाही की आपल्या गाडीमुळे एक व्यक्ती आपला जर में ले ले, एक कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे की त्या बाईंनी जाऊन एक विचारपूस करावी की मी तुमच्या तुमच्या सोबत गौतमी पाटील ही त्या गाडीची माल मालकीन जरी असली आणि मात्र ती गाडी चालवत नव्हती आणि ती त्या ठिकाणी नव्हती असं पोलिसांचं म्हणणं आहे एक लक्षात ठेवा आम्ही काय म्हणतो की जरी समजा ती गाडी चालवत नव्हती ती गाडी तर ही नव्हती परंतु गाडी तुमच्या मालकीची होती चालवत तुमचे कर्मचारी होते बरोबर आहे ते तुम्हाला न्यायला ड्रॉप आणायला काहीतरी करत होते आमचं म्हणणं काय आहे की तुम्ही एक ह्या महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवावरती मोठे झालेले आहेत तुमची नैतिक जबाबदारी नाहीये का की बाबा आपल्यामुळे एखाद्याचं घर उद्ध्वस्त झाले तर आपण त्याला काहीतरी मदत करावी त्याला सहानुभूती दाखवावी हे तुमची नैतिक म्हणजे तुम्ही इतकी माणूस की सोडून दिलेली आहे का की एक कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि तुम्ही आपल्या हसत खेळत तुमचे असलेले डान्स शो चालू आहेत हे कितपत योग्य आहे हे महाराष्ट्राला शोधण आहे का मागणी काय आहे आमची एकच मागणी आहे गौतमी पाटील यांनी रिक्षा चालकाच्या कुटुंबियांना काहीतरी सामाजिक मदत केली पाहिजे त्यांच्या पाठीशी उभा राहिली पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे जर त्यांनी त्यांना मदत नाही केली हे तर ठीक आहे आज आम्ही एक आता एक सुरुवात केलेली आहे नंतर महाराष्ट्र सगळे रिक्षावाले रस्त्यावर उतरू शकतात रिक्षावाले आज रिक्षावाला म्हणजे कष्ट करणारा एक कुटुंबातला महत्वाचा घटक आहे संपूर्ण कुटुंब त्याच्या जीवावर चालतंय आज जर तुम्ही लाखोनी पैसे कमावता तुम्ही करोडोनी पैसे कमावता तर तुमच्यामुळे एखादा जखमी झाले तुम्ही त्याला मदत करू शकत नाही कसले तुम्ही सेलिब्रिटी पैसे कुणाच्या जीवावर कमावले या सगळ्या प्रेक्षकांच्या जीवावर ना आज तोच प्रेक्षक तुमच्या गाडीने जखमी झालेला आहे मग तुमचं त्यात तुमचं कर्तव्य नाहीये मदत करण्याचं एक माणुसकी म्हणून आपण नाही हे करू शकत का नैतिक जबाबदारी नाही का त्यांची चला कायद्याच्या बाजूने तुम्ही म्हणला त्यांना चिट दिली पण माझ्या आमच्या दृष्टिकोनातनं ती नाही नाहीये जर समजा त्यांनी ड्रायव्हर चेंज केला असेल तर ते त्या गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत म्हणजे त्यांनी आरोपीला मदत केलेली आहे ड्रायव्हर के चेंज करण्याचा त्यांनी गुन्हा केलेला आहे दुसरी गोष्ट या सगळ्या प्रकरणानंतर पीडित कुटुंबाच्या सदस्यांवरती खरं तर आरोप होत आहेत की हा सगळा प्रकार जो चालू आहे तो गौतमी पाटीलकडून पैसे उकळून घेण्यासाठीचा हा प्रकार आहे जर पैसे उकळायचेच असते तर त्यांनी एफ केली असते का आज त्यांचे कुटुंब इथं आहेत पैसे उकळायचं प्रकरण कधी असतं की बाबा आम्ही कंप्लीट करत नाही आम्हाला काहीतरी मदत करा त्याला पैसे उकळणं म्हणतात ऑलरेडी एफ आय आर दाखल झालेली आहे ऑलरेडी त्या ड्रायव्हरवरती गुन्हा दाखल झालेला आहे फक्त पोलीस तपास पाहिजे तसा आम्हाला जसा पाहिजे तसा तपास होत नाहीये त्यांनी जो ड्रायव्हर चेंज केला शंभर टक्के ड्रायव्हरने ड्रिंक केलेली होती म्हणजे तुमचा आरोप आहे आमचं एकच म्हणणं आहे की तो जो कोण खरा ड्रायव्हर आहे ना तुम्ही त्याला अटक करा आज तुम्ही पोर्च ॲक्सिडेंटमध्ये मध्ये बघितलेलं आहे की रक्ताचे नमुने दारूचे नमुने कसे चेंज केले जातात आमच्या एकच त्या गौतमीताईंना एकच सांग नाही आम्ही आता पोलिसांना जाऊन परत एकदा लेटर देणार आहे की तो खरा ड्रायव्हर तोच होता हे तुम्ही ते सिद्ध करून दाखवा की जरी तुम्ही सीसीटीव्ही फुटेज दाखवत असताल शंभर टक्के आजचा इंदापूरचा जर शो असलो आजचा जर इंदापूरचा जर शो असेल तर शंभर टक्के आमची गणिमी गाव संघटना टीम इंदापूरला जाऊन तो शो बंद पाडणार आणि बंद पाडल्याशिवाय राहणार नाही आमची एकच मागणी आहे कुटुंबाला मदत एक गरीब कुटुंबाला मदत